हिट अँड रनविरुद्ध नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचा भव्य मोर्चा. नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यावर भव्य मोर्चा. सोमवार दिनांक 15 रोजी नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन यांच्या वतीने चालकांवर हिट अँड रन कायदा आणलेला आहे तो रद्द करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर हजाराच्या संख्येने मोर्चा निघाला. या मोर्चाचे नेतृत्व संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे, उपाध्यक्ष इरफानभाई बारगीर यांनी केले. यावेळी एकता मालवाहतूक ट्रक धारक असोसिएशन सांगली जिल्हा, महाराष्ट्र रिपब्लिकन युवक संघटना, श्री कनकेश्वर मालवाहतूक मोटार असोसिएशन म्हैसाळ, सांगली जिल्हा प्रवासी वाहतूक अपे रिक्षा संघटना, संभाजी ब्रिगेड मालवाहतूक संघटना, शिवसेना मालवाहतूक संघटना पलूस, वंचित बहुजन आघाडी या सह सांगली जिल्ह्यातील अनेक ड्रायव्हर संघटने जाहीर पाठिंबा दिला व मोर्चात मोठ्या संख्येने सर्वजण सामील झाले. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे, उपाध्यक्ष इरफान बारगीर, शंकरराव चिंचकर यांनी सर्व ड्रायव्हर यांना हिट अँड रन कायद्या रद्द संदर्भात माहिती दिली. नंतर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत केंद्राचे गृहमंत्री अमित शहाजी यांना निवेदन पाठवण्यात आले. यावेळी संघटनेचे ताहिरभाई बारगीर, प्रमोद सौंदडे, सज्जाद ढाले, बापू पाटील, बाळासाहेब यमगर, नितीन सनके, बसवराज कुंभार, अमोल सूर्यवंशी, दर्याप्पा कोटगोंडा, अरुण देवर्षी, महेश नांगरे व संघटनेचे अनेक चालक मालक मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सामील झाले होते. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.